अहो, काहीच नाही, आजार पण नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, मस्त सुद्धा नाही, काय नाही, काय नाही, मस्टर सुद्धा नाही, काय नाही.
मास्टर सुद्धा नाही. अरे बापरे.
मी जेव्हा मध्यंतरी ना पैशाच्या नंतर ते बंद केलं मिल्क चार्जर, खरं सांगतो तुम्हाला.
बर.
एक दोन बादल्या आणल्यानंतर बंद केलं. नंतर म्हणले यार मिल्क चार्जर नाही असं होतं. परत चालू केलं, मस्टर झाला होता त्या दोन्ही गायला मस्टर झाला, ह्या दोन्ही ते चालू केलं, ओके.
परत ओके झाला.
ओके.
किती दिवसात फरक पडला?
लगेच 2 दिवसात, 3 दिवसात लगेच फरक पडला.
3 दिवसात लगेच फरक पडला.
हा, लगेच फरक.
आणि
ते जाणवलं ना मला, मस्टर झाला म्हणलं, कास वगैरे सुटली.
हा.
मी भरपूर जणांना सांगतो, हे आलं ना मिल्क चार्जर, माझं शेण पण बघा तिथे मिल्क चार्जर फार फक्की जाऊन बघा तुम्ही आता फक्की वाणी बघा, असं हातात घेतलं हे बघा, ते शेण सगळं मिल्क चार्जरचं आहे.
हा हा एकदम माझं फक्कीवाणी झालं. हा, बघू ना आता आपण बघू ना गेला. असं ना.
पूर्ण शेण.
आणि ते एकदम पोषक राहणार आहे.
हा, पूर्ण शेण मिल्क चार्जरचं आहे. बाकीचं नव्हतं बघा, पण ते पूर्ण शेण बाजूला टाकलेलं आहे आपण.
हा, बाजूलाच टाकलं तुम्ही.
जेव्हापासून हे चालू केले ना मिल्क चार्जर, तेव्हापासून बाजूलाच आहे.
हा हा हा. आता बरोबर आहे.
बाकीचं होतं इकडं पण ते गेलं.
मग राम सर आपल्याला सांगतात ना, गोअमृत तुमचं स्वतः घरचं तयार करा आणि तुम्ही जर मिल्क चार्जर वापरलं तर तुमचं गोअमृत सुद्धा तयार होते.
हा. घर. हा.